हाय मैत्रिणींनो, कशा आहात सगळे? प्रॉब्लेम हे सगळ्यांनाच येतात आणि प्रॉब्लेम तर माझ्याकडे जरा जास्तच येतात असं असंच वाटतंय मला तरी कधी ते. बघा मी मो तुरीचं वरण लावायला नेमकी घेतली आणि गॅस संपला बघा. आता करणार काय? हां बघा, आणि इकडं बघा मी तुम्हाला दाखवते पातेल्यामध्ये मी इकडं बघा भात पण लावलाय आणि इकडं घरी तुरीचं वरण लावावं आणि सगळं घेतलं बघा, कांदे बिंदे टमॅटो सगळं कापून घेतले. तुम्हाला दाखवते बघा सिलेंडर पूर्ण सिलेंडर संपूनच गेलाय, अर्धवट झालंय सगळं. तर आता म्हणलं आता बघते दुसरं लाव लावून घेते आता, काय करणार. कारण बघा मी सिलेंडर घेतलं म्हणून नेमकं बरं झालं, कारण मी कालच सिलेंडर घेतलं आहे आणि आजच बघा भर दुपारी गॅस संपलाय माझा. आता ते जोडायचं म्हणलं की तर लईच भीती आहे, कारण मला लई भीती वाटते ते जोडायचं म्हणलं की, कारण मी जोडत नाही कधीच तो गॅस, दाजी जोडतात. पण आता दुपारीच संपले म्हणल्यावर का दाजी घरी नाही येत, आता करणार काय. त्यामुळं पहिलंच म्हणतात ग बऱ्याच गोष्टी गाड्यांच्या पण बायकांना जमल्या पाहिजे असे बरेच जण म्हणतात, आणि माझे मत आहे बरं का तसंच, कारण आपल्याला काय गोष्टी जमल्या पाहिजेत. त्यामुळं कसं आहे, अचानक गडी घरात नसतील, गडी माणूस घरात नसेल म्हणलं तर बाई माणसाला ती एक गोष्टी कराव्याच लागतात. त्यामुळं मी शिकण्याचा प्रयत्न करते, पण सिलेंडरपासून म्हणलं ना मला लई सावधान राहावं वाटतं. बघा सिलेंडर लावते पण त्याच्या आधी खिडकी काढून घेते, कारण गॅस बीस जर फुटला भेटला तर काय करणार आहे. काढते बघा, बापरे आहे का असं एकदम फट्ट म्हणे आवाज येते बरं का, त्यामुळे मला लई भीती वाटते सिलेंडरची, त्यामुळे मी कधीच लावत नाही बरं का. आणि ताईनं तुम्ही पण लावता आणि कधी पण सावकाश आणि व्यवस्थित लावा बरं का. सिलेंडरचं काम हा एवढं बेकार असतं ना, ती मला तर लई भीती वाटते. बघा मी गॅसवर बघा इकडं भात ठेवलेला आहे पातेल्यामध्ये, तो तसाच राहिला अर्धवट कच्चा राहिला तो भात. आणि इकडं बघा लसूण जिरे मिरची कढीपत्ता टाकून बघा ह्या कुकरमध्ये ठेवलं होतं, मधीच गॅस संपून गेला. त्यामुळं बघा आता हा गॅस दुसरा मी जोडून घेते. जोडून घ्यायच्याशिवाय काय वरण भात आपल्याला होणार नाही आणि खायला मिळणार नाही, त्यामुळं तर बघा आता पहिलं लावून घेते. त्यामुळं हे बघा रेग्युलेटर काढलंय मी, आता ह्याला जोडायचं आहे. जोड जोडायचं म्हणलं तरी हातपाय माझे थरथर करायला लागलेत, तरी पण लावतेच. कसं आहे आता आपल्याला लावावंच लागतं, कारण वरण भात खायचं आहे, चिक्कूला पण खायचं आहे, मला पण खायचं आहे, त्यामुळं लावून घेते आता वरण भात. हे बघा लावलं बघा फायनली व्यवस्थित लावलं आहे. चला आता पेटून घेते. आणि हे व्यवस्थित लागले का नाही हे पण कधी कन्फर्म करून घेत जा बरं का. तुम्हाला जरी जमत नसेल तरी जमून घेत जा, कारण कसं आहे प्रत्येक वेळेस आपल्या पोरांचे पप्पा घरी असतात ना असं नसतं, त्यामुळं आपल्यालाही काही गोष्टी आल्या पाहिजे. त्यामुळं मी प्रयत्न करते सगळ्या गोष्टी शिक शिकण्याचा नाही का, कारण आता अचानक गॅस संपलाय बघा बरं. आता काय चिकूचे पप्पा पी घरी नाही येत म्हणल्यावर मग काय करणार, मग वरण भात काय संध्याकाळी खायचा, कच्चाच भात खायचा का. त्यामुळं बघा मी शिकण्याचा प्रयत्नच करते नक्कीच, आणि तुम्हाला बघा दाखवते.
आता चला कुकर लावते, कुकर लावून डाळ बीळ जरा शिजून घेते. आणि घरातली कामं पण आज भरपूर आहेत बरं का, कारण किराणा भरलेला आहे, किराणामधले सगळं सामान पण भरायचं आहे मला. तर म्हणलं आज दुपारचा उशीरच झालेला आहे, तर म्हणलं पाच सहा दिवस झालं तब्येत बरी नसल्यामुळं काय एक काम राहतं एक राहतं एक होतं एक काम राहतं असंच होतं आहे माझ्याकडून. त्यामुळं मला जरा आज किचन पण थोडंसं क्लीन करून घ्यायचं आहे, ते दाखवते मी तुम्हाला समोर. हे बघा, हे सगळे मला डब्बे ना काढून घ्यायचे आहेत, हे सगळे रिकामे करून घेऊन जरा पुसून बिसून दुसरा किराणा भरून घ्यायचा आहे, कारण सगळे डबे अर्धवट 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 झाल्यात सगळ्या डाळीचे, राशनचे, आपलं आपलं काय साखर, चहा पावडर, रवा, पोहे जे काय आहे ते सगळं अर्ध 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 राहिलं आहे. तर म्हणलं हे सगळं काढून घेते आणि पुसून घेते आणि व्यवस्थित किराणा भरून घेते. दादा बघा इथं बसलाय, कारण दादाला सर्दी झाल्यामुळं दादा नाकात बोटं घालतोय, काय खेळणीत बोटं घालतोय, खेळत बसला बघा तो. आणि मला म्हणतो थोडीशी मदत करतो दे इकडं. हे बघा शेंगदाणे बिंगदाणे सोडून देतोय मला, म्हणला मी भरतो दे इकडं भर भरण्यामध्ये, कारण आम्ही दोघंच आहे घरामध्ये. दीदी गेली, श्रावणी पण गेली शाळेला आणि दीदीचे पप्पा पण गेलेत कामावरती, त्यामुळं आम्ही दोघंच आहे, त्यामुळं आमचीच लुडबुड असती घरामध्ये. आणि ह्या बघा अशा मी भरण्या आणल्यात माझ्या मैत्रिणीच्या दुकानातून आणल्यात. ते बघा ते काय म्हणतो आपण ते विक्स चॉकलेटच्या भरण्या आहेत ह्या, कारण ह्या थोड्याफार नाही का चार महिने पाच महिने म्हणा ह्या आपल्याला जातात घरामध्ये, त्यामुळं मी हेच वापरते. चा म्हणजे चार महिने वापरायचे, टाकून द्यायचे, परत दुसरे घेऊन यायचे, असे करते मी. मोठे मोठे भरण्या आणायचे आहेत मला, ऑनलाईन मागवायचे आहेत, पण आमच्या किचनमध्ये थोडंसं काम राहिलं आहे करायचं, ते ट्रॉल्या वगैरे करायचे आहेत आम्हाला, पण ते आम्हाला जरा वेळ आहे, त्यामुळं जसं आहे तसं आपलं सध्या मी भागवायचं काम करते. हे बघा हे अशा भरण्या आणते आणि एकदम परफेक्ट बसतात त्या आणि मापामध्ये आहेत बरं का, त्यामुळं म्हणलं चला म्हणलं ह्याच्यातच भागूया नाही का. तर बघा अशा मी सगळ्या डब्बे बिब्बे आवरून घेऊन भरून घेणार आहे.
हे बघा मी सगळे बघा सगळं थोडं थोडं थोडं.
डबे भरून ठेवल्यात मस्त पुसून चकाचक करून भरण्या भरून ठेवल्यात बघा. एका डाळ, एका तूर डाळ, एका तांदूळ, एकात अख्खे मूग आहेत, हरभऱ्याची डाळ आहे, सगळे बघा शेंगदाणे, पोहे, सोयाबीन सगळं भरून ठेवलंय. कारण किचनजवळ ठेवलं की पटापट पटापट त्या डब्यातलं दिसून येतं, त्यामुळे ते पटकन स्वयंपाक पण होतो, गोंधळ होत नाही सकाळी सकाळी. कारण सकाळचा गोंधळ म्हणला की काय खरं नाही, आता लईच गोंधळ असतो. माझ्या तर घरी लई गोंधळ असतो सकाळी, सगळ्यांना सगळं द्यावं लागतं, त्यामुळं मग माझेच हातपाय थरथर व्हायला लागतं. त्यामुळे बघा हे सगळं एवढे बघा डबे भरून घेतल्यात, पुसून घेतल्यात. आणि किचनवर बघा हे भांडी एवढी घासायची आहेत, त्या भांडेकडे नका लक्ष देऊ. फायनली बघा आता आपलं किचन एकदम चकाचक झालेलं आहे. बघा भांडे घासून घेतल्यात, किचन सगळं आवरून घेतलंय. आणि हे बघा पूर्ण किचन मी क्लीन करून घेतलंय. आणि मांडणीतले पण भांडे बिंडे बघा मी सगळं क्लीन करून घेतलंय, खालचं पण सगळं पुसून घासून सगळं झालेलं आहे. माझं छोटंसं क्लीन, आमचं छोटंसं किचन तुम्हाला कसं वाटलंय आणि मी साफसफाई पण चांगली केली का नाही आणि डबे वगैरे कसे मांडले ते पण मला नक्की सांगा. आणि ऑनलाईन मी सेम डबे मागवणार आहे, पण मला थोडा वेळ आहे. पण आजचं माझा व्हिडिओ पण कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि छान छान असेच ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय.